काल झालेल्या फायनलमध्ये अखेर आर सी बीचा वनवास संपला. म्हणजेच I P L लीगमध्ये ट्रॉफीसाठी R C B खूप लढत होती होती झुंजत होती, तरीही त्यांच्या नशिबात ट्रॉफी नव्हती. तब्बल अठरा वर्षानंतर आज आर सी बीने इतिहास घडवला. असं म्हणतात की बारा कोटी पन्नास लाख मोजले आणि आर सी बीच्या ट्रॉफीचं गणित जुळवलं. काय आहे यामागचं सत्य, चला पाहूया. नमस्कार, मी अभिषेक आणि स्वागत करतो तुमचं Vishay Duniyadariवरती. I P एलच्या अठराव्या हंगामातील फायनल आधी रजत पाटीदार जे बोलला होता त्याने ते करूनच दाखवलं. I P एलच्या अठरा वर्षाच्या कारकिर्दीत पहिलेपासून आर सी बीशी एकनिष्ठ राहिलेल्या पण एकही ट्रॉफी न जिंकलेल्या विराटचं स्वप्न मात्र आज साकार झालं आणि ते स्वप्न रजत पाटीदाराने साकार करून दाखवलं. अठरावा हंगाम आणि अठराव्या क्रमांकावर आयकॉनिक जर्सीसाठी अविस्मरणीय ठरला. पंजाब विरुद्ध लढीत आरबीसीचा संघ कुठे मागे पडतोय असे चित्र निर्माण झाले होते, पण गोलंदाजीत प्रत्येकाने खारीचा वाटा उचलत आरसीबीच्या नैया पार केली. पंजाब किंग्स विरुद्धच्या फायनल लढीत मागे पडल्यावर रोमिओ शेफर्डनं श्रेयस अय्यरची महत्त्वपूर्ण विकेट घेत सामन्यात ट्विस्ट आणली. कुणाल पांड्याने आपल्या कारकिर्दीत जादू दाखवून दिली. अखेर षटकात भुवी आणि यश दयालाचीही गोलंदाजीत धार दिसली. पहिल्यांदाच फलंदाजी करताना एकानेही अर्धशतक न झळकता आरसीबीच्या संघाने धावक फलावर लावलेल्या एकशे नव्वद धावा आणि या धावांचा गोलंदाजी केलेला बचाव गोष्ट संघाने एकजुटीने विजय मिळवत चॅम्पियनवाला रुबाब मिळवायला हे स्पष्ट करून दाखवलं. पण तुम्हाला माहिती आहे का, आरसीबीची ट्रॉफी मिळवण्यात एक लक फॅक्टरी दिसून येते, ज्याच्यासाठी आरसीबीच्या संघाने तब्बल बारा कोटी पन्नास लाख एवढा मोठा डाव खेळला होता. I P एलच्या यंदाच्या हंगामात हेझलवूडनं आरसीबीकडून सर्वोत्तम कामगिरी केल्याचे पाहायला मिळते. बारा सामन्यात बावीस विकेट घेत सर्वाधिक विकेट घेणाऱ्या गोलंदाजच्या आधी तो तिसऱ्या क्रमांकावरती आला. हाच तो आरसीबीचा लक फॅक्टर मानला गेला आणि आरसीबीचा लक फॅक्टर कामगिरीसह त्याने संघाला साथ दिली. त्याचे लकही आरसीबीसाठी फायद्याचे ठरलेले दिसते. आरसीबीच्या संघाने बारा कोटी पन्नास लाख रुपयासह जोश हेझलवूडला आपल्या ताफ्यात सामील केले. कोट्यावधीची बोली लागलेली या खेळाडूच्या नावे एक खास रेकॉर्ड आहे. तो ज्या संघाकडून फायनलमध्ये खेळलाय तो संघ जेतेपदाला कधीच मुकलेला नाही. त्याचा चॅम्पियनवाला लक फॅक्टर आरसीबीसाठी फायद्याचे ठरल्याचे दिसून येते. आता पाहूया जोश हेझलवूड आणि फायनलमधील त्याचा असलेला चॅम्पियनमधील रुबाब. जोश हेझलवूड दोन हजार दहामध्ये ऑस्ट्रेलिया अंडर एकोणीस संघाकडून आपल्या क्रिकेट कारकिर्दीत पहिली फायनल खेळली, ज्यात ऑस्ट्रेलियन संघाने बाजी मारली होती. दोन हजार बारामध्ये तो चॅम्पियन लीग टी ट्वेंटी स्पर्धेत सिडनी सिक्सर्सकडून मैदानात उतरला होता. यातही त्याचा संघ चॅम्पियन ठरला होता. दोन हजार पंधराच्या वन डे वर्ल्ड कप स्पर्धेत ऑस्ट्रेलियन या संघानेच बाजी मारली होती. या संघाचाही तोच प्रमुख भाग होता. दोन हजार वीसमध्ये ऑस्ट्रेलियातील बिग बॅश लीगमध्ये त्याने सिडनी सिक्सरचे प्रतिनिधी केले. यावेळी तो संघही जिंकला होता. आरसीबीच्या ताफ्यात सामील होण्याआधी Hazlewood Chennai super king champion ठरला होता. त्यावेळी फायनलमध्ये तो खेळला होता. दोन हजार बावीसमध्ये टी ट्वेंटी वर्ल्ड कप आणि दोन हजार तेवीसमध्ये भारतात झालेल्या वन डे वर्ल्ड कप स्पर्धेतही तो ऑस्ट्रेलिया संघाचा एक भाग होता. दोन्ही वेळी ऑस्ट्रेलियन संघ चॅम्पियन ठरला आणि या यादीत आरसीबीचाही समावेश झालेला आहे. जोश हेझलवूडच्या या काही महत्त्वाच्या लकमुळे आरसीबी जिंकल्याचे आपल्याला दिसून येते. आरसीबी जिंकली नाही तर यामध्ये अनेक संघांचा समावेश आहे. जसं पाहायचं झालं चेन्नई सुपर किंग आणि ऑस्ट्रेलियाही त्याच्यामुळे जिंकल्याचं पाहायला मिळते, म्हणजेच त्याच्या लक फॅक्टरमुळे. आणि अजून यातलाच एक लक फॅक्टर म्हणजे विराट कोहलीचा जर्सी क्रमांकही सुद्धा अठरा आहे आणि त्यांनी जिंकलेली ट्रॉफी सुद्धा अठराव्या सीझनची आहे. आता हे लक फॅक्टर म्हणावं की आरसीबीचं नशीबच म्हणावं यावरती प्रश्न उठलाय. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.